शिवसेनेच्या तीन मंत्र्यांना भेटलो, 15 केसेस अंगावर घेतल्या तेव्हा मला तिकीट मिळालं. पैसे घेऊन तिकीट देण्याचा घाट उद्धव ठाकरेंनी घातल्याचा आरोप विद्यमान आमदार रमेश बोरनारे यांनी केलाय. आमदारकीच्या तयारीला लागलेले डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेशाचा सस्पेन्स कायम राहिल्यानं नेमकं काय होणार हे प्रत्येकाला जाणून घ्यायचंय. पण आजवरची मतदारसंघाची स्थिती आणि घडामोडींचा आढावा पाहूयात या बिंदास रिपोर्ट. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. सध्या स्थिती बघितली तर आरोप प्रत्यारोपात vaijapurचं राजकारण घिरट्या घालतंय. पण तुम्हाला माहिती आहे का, या vaijapur विधानसभेच्या वलयात आतापर्यंतचे निवडून गेलेले आमदार सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. 1962 मध्ये पहिले आमदार झाले त्या गिरिजाबाई जाधव. 1976 मध्ये विनायकराव पाटील हे आमदार झाले. 1969 मध्ये गंगाधर दगडू पाटील आणि 1980 मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरचे गोविंदराव आदिक यांनाच vaijapurकरांनी निवडून दिलं. मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी आदिक यांना प्राप्त झाली. 1985 मध्ये समाजवादी पक्षाकडून आणि 1990 ला काँग्रेसकडून माजी खासदार असलेले रामकृष्ण बाबा पाटील हे आमदार झाले होते. 1995 ला काँग्रेसकडून कैलास आबा पाटील चिकटगावकर आमदार झाले आणि त्याच वेळेला समाजवादी काँग्रेसकडून लोकनेते माजी आमदार RM वाणी यांनी त्या ठिकाणी तिकीट घेतलं आणि त्यांना पराभव सहन करावा लागला. पुढे vaijapurमध्ये RM वाणी हे शिवसेनेत गेले आणि कैलास आबांनी राष्ट्रवादीचा रस्ता धरला. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी या काँग्रेसची मतं विभागली गेली. कैलास आबांचा पराभव करत RM वाणी यांनी शिवसेनेचा भगवा फडकविला. यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला अशी vaijapurची नवी ओळख निर्माण झाली. त्यानंतर शिवसेनेत पंचायत समिती, जिल्हा परिषदही काबीज केली. शिवसेनेनं काबीज केलेल्या या संस्थांमुळे 2004 मध्ये vaijapur मतदारसंघ काँग्रेसला सुटला. काँग्रेसकडून भाऊसाहेब ठोंबरेंना उमेदवारी दिली गेली आणि याच वेळेला माजी आमदार भाऊसाहेब तात्या चिकटगावकर अपक्ष लढले. पुन्हा मत विभागणीचा फायदा RM वाणी यांना झाला आणि पुन्हा एकदा वाणी आमदार झाले. 2009 मध्ये दोन्ही चिकटगावकर रिंगणात उतरले. काँग्रेसकडून दिनेश भाऊ परदेशी यांना उमेदवारी मिळाली. यावेळी 1000 मतांनी RM वाणी निवडून आले. 2014 मध्ये तालुक्याचे भाग्यविधाते यांनी मला आता निवडणूक लढवायची नाही असं सांगितलं, परंतु स्वबळावर पक्ष निवडणुका लढवण्याच्या विचारामुळे पक्षादेश आला आणि पुन्हा RM वाणींना ही निवडणूक लढवावीच लागली. चिकटगावकरांना राष्ट्रवादी पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली. बक्कळ मतदार वर्ग, भाऊ कैलास आबांची मिळालेली साथ आणि शेवटी नशिबानं साथ दिली, त्यामुळे भाऊसाहेब तात्या चिकटगावकर निवडून आले आणि आमदार झाले. 2019च्या निवडणूक आखाड्यात ही निवडणूक लोकनेते RM वाणी प्राध्यापक रमेश बोरनारे यांना विना अट उमेदवारी द्या असा सल्ला ठाकरेंना वाणी यांनी दिला. तरीही ठाकरे वाणींकडेच आग्रही होते, परंतु RM वाणी यांचा शब्द शाश्वत सत्य होता. आपल्या उमेदवारीवर पाणी सोडत त्यांनी बोरनारे यांनाच vidhansabha उमेदवार घोषित करण्यात ठाकरेंना भाग पाडलं. त्यातच भाऊसाहेब तात्या आणि अभय पाटील या काका पुतण्यात राष्ट्रवादीकडून उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू झाली.
राजकीय वादक नको, रस्सीखेच नको म्हणून तात्यांनी माघार घेतली आणि अभय पाटील विरुद्ध रमेश बोरनारे यांच्यात ही फाईट झाली. भाजपने दिलेली मजबूत साथ आणि शिवसेना कार्यकर्त्यांचा तगडा हात यामुळं रमेश बोरनारे हे 98,183 मतं घेऊन आमदार झाले आणि अभय पाटलांना 40,000च्या आसपास मतं मिळाली. मात्र आता राज्यात शिवसेना दोन झाल्या आहेत, एक ठाकरेंची आणि दुसरी शिंदेंनी आपली केली. 2 वर्षांपूर्वी बोरनारे यांनी शिंदेची साथ देत ठाकरेंना सोडलं. यावेळी ही शिंदे सेना आणि भाजप एकत्रित लढण्याचे चिन्ह दिसत असताना महायुतीचा उमेदवार बोरनारेच असतील यात शंका नाही, पण यावेळी भाजपकडून बोरनारेंना तालुक्यात फारशी मदत होणार नाही असा सल्ला जाणकारांकडून व्यक्त होतोय. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य एकनाथ जाधव यांनी साखरेत मिठाचा खडा टाकत तिकीट भाजपाला मिळणार असल्याचे संकेत देत बोरनाऱ्यांवर भाजप नाराज असल्याचं स्पष्ट केलं. दुसरीकडे भाजपचा तालुक्यातील सर्वात शक्तिशाली आणि सर्व जाती धर्माच्या जनतेला कायम न्याय देत असलेला नेता ठाकरेंच्या गळाला लागलाय. या बातमीनं राजकीय वलयात खळबळ माजवली आहे. दररोज काहीतरी नवीन ट्विस्ट येत असल्यानं या निवडणुकीत बोरनारे यांना चितपट करण्यासाठी शिवसेनेकडून तगड्या उमेदवाराचा शोधात असलेले उद्धव ठाकरे यावेळी शिवसेनेकडून डॉक्टर दिनेश परदेशींना मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहेत. असं झाल्यास टफ फाईट पाहायला मिळेल. एकूणच मतदारसंघात यावेळी काय घडतं याकडे लक्ष लागलेलं असताना भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आणि एकनाथराव जाधव यांच्या लढतीवरही काही गणित बदलू शकतात. शिंदेच्या साथीला जात बोरनारेंनी दगा केल्याचा राग उद्धव ठाकरेंना असल्यानं ठाकरे मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्याकरिता नेमकं आणखी कुठले गेम प्लॅन करतात आणि आपला साथीदार पराभूत होऊ नये याकरिता एकनाथ शिंदे काय योजना आखतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत सर, भाऊ, तात्या आणि साहेबांशिवाय आणखी कोण रिंगणात उतरणार हे अजूनही मात्र गुलदस्त्यातच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहायला विसरू नका, सोबतच शेअर करायला विसरू नका आणि हो, बिंदास न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला सपोर्ट नेहमीप्रमाणे याही वेळी अनमोलच असणार आहे. धन्यवाद.